कुडाळमधल्या ठाकरेंच्या भाषणानंतर vanchitने सावध पवित्रा घेतलाय. कुडाळमधल्या भाषणात उद्धव ठाकरेंनी मोदींची स्तुती केल्याचं समोर आलेलं होतं. 10 फेब्रुवारी नंतर परिस्थितीनुसार निर्णय घेऊ असं vanchitनं सांगितलंय. पवन गवई आपल्याला अपडेट देत आहेत. पवन, नेमकं काय घडतंय ठाकरे आणि vanchitच्या गोटामध्ये?
नम्रता, udhhav thackeray हे कोकणाच्या दौऱ्यावर असताना त्यांनी कुडाळमधील भाषणात पंतप्रधान narendra modi आणि RSS ची स्तुती केली होती. त्यांनी म्हटलं होतं की मोदींशी माझे काही वैर नाही, मात्र ते आपला राग का करतात हे समजत नसल्याचं उद्धव ठाकरेंनी विधान केलं होतं आणि या विधानाचा स्वागत भाजपचे मंत्री सुधीर मुनगंटीवार यांनी केलं होतं. त्यानंतर vanchit बहुजन आघाडी आणि महाविकास आघाडीतील घटक पक्षांमध्ये एक संभ्रम निर्माण झाला. नेमका उद्धव ठाकरेंच्या मनात नेमकं काय आहे, udhhav thackeray काही वेगळ्या मूडमध्ये तर नाहीत ना, याबद्दल असा संभ्रम निर्माण झाला. तसेच त्याचप्रमाणे 10 फेब्रुवारीला राष्ट्रवादीतील फूट आणि पक्षचिन्हाबद्दल पण निर्णय आहे आणि या निर्णयाकडे पण महाविकास आघाडीच्या पक्षाचं लक्ष लागलं आहे.
होय
त्यामुळे vanchit बहुजन आघाडीने या पुढच्या चर्चे, त्यांच्या पुढच्या चर्चेबद्दल सावध पवित्रा घेत 10 फेब्रुवारी नंतर जे काही राजकीय परिस्थिती बदलणार आहे त्यावर ते भूमिका ठरवणार असल्याची माहिती आहे. आणि vanchitच्या आणि महाविकास आघाडीतील घटक पक्षांच्या या भूमिकेकडे लक्ष देणं गरजेचं आहे.
हो पवन, धन्यवाद या माहितीबद्दल.
नम्रता.